शिकायचं आहे ना मायक्रोसॉफ्ट एक्सेल 2021, तेही मराठीतून. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. एक्सेलच्या या मालिकेमधून तुम्ही प्रारंभापासून ते प्रगत पातळीपर्यंत संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्याने मराठीतून शिकणार आहात. चला तर एक्सेल वर्कबुक ओपन करूया. हे एक्सेल वर्कबुक ओपन झालेलं आहे. इथे एक टेबल आपण घेतलेला आहे. तर आता ह्या टेबलवर आपण काम काय करणार आहोत, तर होम मेनूमधील क्लिपबोर्ड हा ग्रुप आपण पाहणार आहे. त्या ग्रुपमध्ये कट, कॉपी, फॉर्मॅट आणि पेस्ट अशी ऑप्शन्स आहेत. ही ऑप्शन्स आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण इथे पाहणार आहोत की हा बी सेलमध्ये काहीतरी वेगळं दिसते. सी, डी आणि ई सेलमध्ये काही ठिकाणी 1E + 05 असं दिसते. तर याचं कारण असं की हे आता सेल्स त्यामध्ये असलेल्या टेक्स्टपेक्षा कमी रुंदीचे किंवा कमी विड्थचे आहेत. तर ते रिसाईज करण्यासाठी एकतर आपण दोन्ही कॉलमच्या मध्ये कर्सर आणून लेफ्ट माऊसने डबल क्लिक करू शकतो किंवा असं सरकवून तिथे प्लस साईन आल्यावर सरकवलं जातं, जसं की असं हे असं रिसाईज करू शकतो. परंतु त्याहीपेक्षा अजून वेगळा मार्ग जो आहे तो हे चारही सेल आपण जे जे रिसाईज करायचे ते सेल आपण एकदम सिलेक्ट केले आणि ह्यापैकी कुठल्याही दोन सेलच्या मध्ये आपण कर्सर आणून डबल क्लिक केली, सगळे एकदम रिसाईज झाले. तसंच रोच्या बाबतीत आपल्याला करता येतं. रो आता ही मोठ्या केल्या दोन रो. आता इथे जर ही रो 2 नंबरची रो मोठी आहे ती रिसाईज करायची असेल तर 2 आणि 3च्या मध्ये कर्सर आणल्यावर प्लस साईन दिसते, त्याच्यावर डबल क्लिक केली तर ती रिसाईज होते. इथं 6 नंबरची रो रिसाईज करायची, 6 आणि 7च्या मध्ये कर्सर आणून आपण रिसाईज करू शकतो. तर हे रो आणि कॉलम रिसाईज कसे करू शकतो ते पाहिलेलं आहे. आता आपण कट हे ऑप्शन पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे. हे टेक्स्ट सिलेक्ट केलं आणि कटवर क्लिक केलं मी तर हे सिलेक्ट झालं. पहा, कटसाठी सिलेक्ट झालेलं आहे. आता हे कट केलेलं कुठेतरी दुसरीकडे आपल्याला पेस्ट करायचं आहे, तर आपण इथे मी क्लिक केलं, हा सेल सिलेक्ट केला आणि आता पेस्टच्या ऑप्शनवर क्लिक केलं. हे पहा, इथे हे टेक्स्ट इथे आलेलं आहे. आता दुसरं ऑप्शन आपण वापरू या. दुसरं ऑप्शन कॉपीचं वापरणार आहोत आणि हे कॉपीचं ऑप्शन वापरण्यासाठी आपण 3 सेल सिलेक्ट केलेले आहेत. आता कॉपीवर क्लिक करणार आहोत. हे कॉपी झालेलं आहे पहा. आता हे इथे मी पेस्ट करायचं म्हणून मी इथे हा कॉलम सिलेक्ट करतोय आणि पेस्टवर क्लिक करतो. इथे हे पेस्ट झालं मॅटर. आता हे जर एकदम आपल्याला रिसाईज करायचं असेल तर ह्या अल्फाबेटवरच सिलेक्ट करावं लागेल. इथूनच ते रिसाईज होतात, इथून होणार नाही. इथून करायचं म्हणलं तर इथे ते प्लस साईन येत नाही, इथेच जावं लागतं. पण हे एक एक होत जाईल, हे एक एक होत जाईल. म्हणून आपण इथून जर सिलेक्ट केलं तर इथे कुठल्या याच्यावर केलं तर तिन्ही एकदम. कट आणि पेस्टमध्ये काय फरक आहे, तर इथलं मॅटर, इथलं टेक्स्ट कट केल्यानंतर इथून गायब झालं आणि ते इथे येऊन पेस्ट झालं. परंतु इथलं जे टेक्स्ट आहे ते कॉपी केलेलं आहे. कॉपी केलेलं असलं तरी दुसरीकडे पेस्ट करताना ते दुसरीकडे पेस्ट झालं, पण मूळ ठिकाणी मात्र ते तसंच राहिलेलं आहे. तर आता कॉपी ह्या ऑप्शनमध्ये आहेत आपण. मी परत इथे क्लिक करतो, परत पेस्ट करतो, परत ते पेस्ट झालं. अजून एकदा करून पाहतो. असं किती वेळा हे पेस्ट होऊ शकतं जोपर्यंत ह्या ऑप्शनमधून बाहेर पडत नाही. आता ह्या ऑप्शनमधून बाहेर पडायचं म्हणजे काय, एकतर आपल्याला डिलीट दाबावं लागेल, किंवा डिलीट दाबायचं म्हणजे कसं की बाहेर कुठे क्लिक करून डिलीट दाबा, किंवा आता मी दुसरं हे करतोय की मी पण परत हे कट करून दाखवणार आहे, परत हे कट करून दाखवणार आहे. कट, इथे जाऊन मला पेस्ट करायचं, पेस्ट केलं. आता परत हे मला इथं हे जे पेस्ट केलं होतं, कॉपी केलेलं, ते आता इथं पेस्ट करता येणार नाही, कारण इथं पेस्ट डिॲक्टिव्ह झालेले आहे पहा. तर हे कॉपी आणि पेस्टमधला हा फरक आहे. आता दुसरी माहिती, इथं क्लिपबोर्ड जे आहे, इथे जो बाण दाखवला दिसतोय त्याच्यावर क्लिक केलं तर ते क्लिपबोर्डचं विंडो इथे येते. तर याच्यात आतापर्यंत आपण जे पेस्ट केले होते, कॉपी करून पेस्ट केले होते, तर हे कॉपी केलेलं इथे दिसत आहेत ते. तर मी आता इथे हा सिलेक्ट केलेला आहे आणि हे मला पेस्ट करायचं, तर मी याच्यावर क्लिक केल्यावर हे पेस्ट होते. पहा, हे पेस्ट झालं. आणि हे जर नको असतील आपल्याला तर क्लिअर ऑल करून हे क्लिअर करायचं. अशा प्रकारे हे क्लिअर झालं. पुन्हा मी आता इथून काही टेक्स्ट सिलेक्ट केले, हे टेक्स्ट सिलेक्ट केलं आणि परत कॉपीच्या ऑप्शनला जाऊन ह्या त्रिकोणावर मी क्लिक केलं. इथं कॉपी ॲज पिक्चर असं आहे, तर हे ऑप्शन आता मी वापरणार आहे. तर हे ऑप्शन वापरल्यानंतर हे दोन्ही सिलेक्शन तसेच ठेवूया आणि ओके करूया. आता आपण इथे मी क्लिक केलं आणि मला पेस्ट करायचं आहे. हे पेस्ट झालं. हे पेस्ट झालं तर हे मॅटर हे चारी बाजूने बाण असलेलं प्लस साईन जे दिसते ते दिसलं की हे सरकवता येतं, हे कुठेही सरकवता येतं. इथं सुद्धा मला ठेवता येईल. परत बाणावर जाऊन मी कुठेही नेता येतं. तर अशा प्रकारे हे कॉपीचे दोन प्रकार आहेत. आता आपण फॉर्मॅट पेंटर हे ऑप्शन पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला थोडंफार फॉर्मॅटिंग करावं लागणार आहे. इथे हे बोल्ड केलं मी, याला कलर दिला, साईज मोठी केली. साईज मोठी केल्यानंतर इथे मला रिसाईज करावं लागेल. रिसाईज ह्या कॉलमला मी एक टेक्स्टला कलर देऊया, बोल्ड करूया. पुन्हा कॉलम आपण वेगळा कलर देऊया. वेगळा कलर दिला. अशा प्रकारे थोडंफार फॉर्मॅटिंग केलंय. आणि आता हे फॉर्मॅटिंग दुसऱ्या टेबलवर यावं, एका क्लिकने यावं, त्यासाठी आपण पाहणार आहोत. तर आता आपल्याला हा टेबल आहे, ह्या टेबलवर मी आता आपण ह्या टेबलवर फॉर्मॅटिंग केलेलं आहे, तर हे आपण सिलेक्ट करूया.
हे एवढं सिलेक्ट केलं. आता इथे कॉपी म्हणतोय मी, नाही इथे फॉर्मॅट पेंटर म्हणतोय मी. हां, फॉर्मॅट पेंटर म्हटल्यानंतर मी इथे येऊन क्लिक करणार आहे. इथे फॉर्मॅट पेंटर हा ऑप्शन वापरल्यावर इथं ब्रश सारखं साईन दिसते पहा. तर ह्या ब्रशचं साईन असलेला जो कर्सर आहे तर इथे येऊन मी क्लिक करणार आहे. पहा काय होते. इथे असल्याप्रमाणे हे फॉर्मॅटिंग झालेलं आहे. पहा, फक्त रिसाईज करायचं आहे. इथे जसं फॉर्मॅटिंग होतं याला तसंच इथे ऑटोमॅटिक आलं, एका क्लिकने आलं. तर हे फॉर्मॅटिंगचा हा उपयोग होतो. तर आता आपण ॲप कट, कॉपी, पेस्ट आणि फॉर्मॅटिंग पाहिलं, पण अजून थोडंफार आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर आता इथे मी क्लिक करतो. इथपर्यंत मी सिलेक्ट केलेलं आहे. इथं कॉपीवर क्लिक केलं आणि आता इथं पेस्टमध्ये जाऊन ह्या त्रिकोणावर क्लिक करतो. इथं अनेक ऑप्शन्स आहेत. ह्या अनेक ऑप्शनपैकी मी इथे दोन ऑप्शन पाहणार आहे. तर आता पहिल्यांदा मी इथे क्लिक करतो. परत इथे गेल्यानंतर हे मी पाहणार आहे नो बॉर्डर, नो बॉर्डर असा ऑप्शन आहे. तर त्याच्यावर क्लिक केल्यावर हे इथे ज्या बॉर्डर्स आहेत, लाईन्स होत्या त्या इथे दिसत नाही. हे एक झालं. आता दुसरं ऑप्शन पाहणार आहे. अजून आपण सिलेक्शनमध्येच आहे. दुसरं ऑप्शन पाहणार आहे हे. तर याच्यासाठी मी इथे सिलेक्ट केलेलं आहे आणि हे ऑप्शन पाहणार आहे. हे पहा, हे उभं असलेलं मॅटर, उभं असलेलं टेक्स्ट आडव्या स्वरूपात आले. हे आपल्याला पूर्ण असं पाहायचं असेल तर अजून एकदा आपण करून पाहूया. हे चार आपण सिलेक्ट केले, एवढं सिलेक्शन घेऊया आपण. तर हे कॉपी केलं, आता हे कॉपी झालेलं आहे. आणि आता आपण इथे क्लिक करूया आणि पेस्ट करण्यासाठी ट्रान्सपोज असे ऑप्शन वापरणार आहे. ह्या ट्रान्सपोजवर क्लिक केल्यावर आपल्याला पहा हे आडवं झालंय, हे आडवं झालंय. हे जसं उभं होतं त्याच्याऐवजी आडवं झालेलं आहे. तर व्हर्टिकल मॅटर आपण हॉरिझॉन्टल करू शकतो, ते ह्या ट्रान्सपोज ऑप्शनने. याच्यात अजून भरपूर ऑप्शन्स आहेत, पण ती नंतर जेव्हा फॉर्मॅटिंग आपण शिकू तेव्हा ते शिकता येतील आपल्याला. अशा प्रकारे आज आपण होम मेनूमधील क्लिपबोर्ड हा ग्रुप पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण cut paste, copy paste, copy as picture आणि पेस्ट, फॉर्मॅट पेंटर ही ऑप्शन्स आपण शिकलेलो आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.